माण तालुक्यातील विरकरवाडी येथील शिंदे वस्तीवर लांडग्यांच्या कळपाने केलेल्या हल्ल्यात मेंढपाळ रावसाहेब भानुदास शिंदे यांच्या पंधरा मेंढ्यांचा मृत्यू झाला, तर मेंढ्या गायब झाल्यात. शुक्रवार दिनांक सात जून रोजी मध्यरात्री हा हल्ला झाला होता. मेंढपाळांना पाऊस व विजांच्या कडकडाटामुळे शनिवारी सकाळी ही घटना निदर्शनास आली. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते म्हसवड येथील प्रसिद्ध डॉक्टर प्रमोद गावडे यांनी मेंढपाळाला जास्तीत जास्त मदत मिळावी अशी मागणी वन विभागाकडे केली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की विरकरवाडी येथील मेंढपाळ रावसाहेब भानुदास शिंदे यांनी शुक्रवार दिनांक सात जून रोजी दिवसभर मेंढ्या चारण्यासाठी रानात नेल्या होत्या. दिवसभर मेंढ्या चारून नेहमीप्रमाणे रात्री वाडग्यात मेंढ्या कोंडल्या होत्या. रात्री मध्यरात्री विजेचा कडकडाट व पाऊस सुरू होता. दरम्यान तीन ते चार लांडग्यांच्या कळपाने हल्ला केला. या हल्ल्यात पंधरा मेंढ्यांचा मृत्यू झालाय तर तीन मेंढ्या गायब झाल्यात. अजून त्या सापडल्या नाहीत. वन परिक्षेत्र अधिकारी केंद्रे, तलाठी अकडमल यांनी पंचनामा केलाय. एक लाख ते सव्वा लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून लांडग्यांचा असाच धुमाकूळ सुरू राहिल्यास मेंढपाळांसमोर मोठी समस्या उभी राहणार आहे. याबाबत तोडगा काढण्याचीही मागणी डॉक्टर प्रमोद गावडे यांनी केलं आहे.
रात्री बारा एक वाजता पाऊस आला, बारा साडेबारा बारा वाजता, आणि आम्ही काय बाहेर आलो नाही, म्हणजे पावसामुळे काय बाहेर आले नाही. त्यामुळे लांडगं कोणी कुठं आलं, दोन तीन चार तीन लांडगं होतं. ती नेमकं ती एक वाघरे शिरला वही करून, आणि बाकीचं ल- तीन वाघरीतली मेंढर काढली बाहेर त्यानं. बाकरी जशी वाघरीतली बा मेंढर बाहेर काढली त्याने, जशी ही निघतेली तशी त्याने ते डेरलं पाडलं सगळ्या बकऱ्यांचं. स- आणि तीन जी बेपत्ता झाली ती ती अजून काय गावली बी नाही, तिने आम्ही ब- बघितले बी नाही. आज आ- लय म्हणजे भानगडी झाली.
किती किती बकरी होती?
पंधरा होती,
म्हणजे मोठी बारकी कशी?
एक लेवललाच होती सारखी, ती पंधरा होती बकरी.
तुमचं नाव काय आणि तुम्ही किती वर्षापासून हा व्यवसाय?
अं, रावसाहेब भानुदास शिंदे. जवळजवळ प- पं- पंचवीस तीस वर्ष झाली आहे मी पाळतो आणि विकतो. तर तीस एक वर्ष, तीस पस्तीस वर्षाच्या मोहर झाली ही व्यवसाय. म्हणजे
काय काय मागणी तुमची काय?
काय म्हणजे
तुमचे मागणी काय सरकार?
एक कोकरू आठ साडेआठ हजार रुपये विकतोय. बकरी चांगली होती, साडेआठ हजारला नेते ती कोणी बी, ती घरी येऊन नेते. तर ती एवढा जुना आपला दिला का समाधान आहे त्यात. सरकारने द्यावा असे आमची इच्छा आहे. काय करा, इलाज नाही.
आज म्हसवडच्या हद्दीमध्ये विरकरवाडीमध्ये शिंदे वस्तीला परत एकदा लांडग्यांच्या टोळीनं मेंढपाळांच्या वाडग्यावरती हल्ला केलेला आहे. जवळजवळ पंधरा सोळा मेंढ्या त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या आहेत. माणदेशामध्ये विशेष करून आटपाडी, माळशिरस, मान, खटाव, सांगोला ह्या भागामध्ये लांडग्यांचे असणारे मेंढ्यांच्या कळपावरचे हल्ले वाढत चाललेले आहेत. निश्चितपणे शासन लांडग्यांच्या संवर्धनासाठी ह्या भागामध्ये काम करते, परंतु आता नुसताच पावसाळा सुरू झालेला आहे आणि काय रानाला गेलेले, पाटण भागामध्ये, कराड भागामध्ये गेलेले, सातारा भागामध्ये, कोकणामध्ये गेलेले मेंढपाळ आता परतीचा प्रवास त्यांचा चालू झालेला आहे. हे सगळे मेंढपाळ आपापल्या भागामध्ये येणार आहेत आणि हे असणारं लांडग्यांचं संकट अतिशय घातक आहे आणि ह्या संकटावर मात करण्यासाठी मेंढपाळांच्या मध्ये भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे. अर्थव्यवस्थेचा, त्यांच्या असणाऱ्या आर्थिक उलाढालीचा, जीवन रोजच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी हा जो मेंढपाळ व्यवसाय करलेला त्याच्यावर जर गदा आली, एवढ्या मोठ्या प्रमाणात जर नुकसान व्हायला लागलं तर ते निश्चितपणे चिंताजनक आहे. यासाठी शासनानं, प्रशासनानं पावलं उचलली पाहिजेत, आक्रमकपणे थोडंसं काम केलं पाहिजे. त्याच्याकरून विशेष करून ग्राम पातळीवरती, गाव लेवलवरती एक समिती स्थापन करावी. त्याच्यामध्ये मेंढपाळ असतील, तिथं असणारा पोलीस प्रशासनाचा अधिकारी असेल, महसूल प्रशासनाचा अधिकारी असेल आणि त्याच्याबरोबर वन विभागाचा अधिकारी यांची एक समन्वय समिती स्थापन करून कशा प्रकारे हे असणारे लांडग्यांचे हल्ले थांबवता येतील, लांडग्यांच्यापासून होणारं नुकसान कसं थांबवता येईल, यासाठी शासनानं आणि विशेष करून मान, खटाव, आटपाडी, सांगोला तालुक्याला प्रशासनानं त्वरितपणे पावले उचलावी आणि हे असणाऱ्या शेतकऱ्यांचा जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाला वाचा फोडावी. धन्यवाद.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.